खताचे दर वाढण्यासंदर्भातली एक बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली, तिची सत्यता काय आहे, त्याचबरोबर खताचे दर वाढले असतील तर एका गोणीवर किती रुपयांची वाढ झालेली आहे, आणि तिसरं म्हणजे शेतकरी ऐन सीझनमध्ये या वाढत्या किमतींमुळे कसा अडचणीत आला, यावर थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपल्याला माहिती आहे की शेतकरी मे मध्ये खताची खरेदी करतात, कारण की मोठ्या प्रमाणात खत हे बेसल डोससाठी शेतकऱ्यांना लागतं. विशेष म्हणजे सोयाबीन, कापूस किंवा खरीपमधले जे पिकं आहेत त्या पिकांसाठी खताचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. सध्याची शेती जर बघितली आपण ती पूर्णतः रासायनिक खतांवर त्या ठिकाणी अवलंबून झालेली आहे. त्यामुळं आता मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी जवळपास 300-400 रुपयांनी एका गुणीवर खतांची वाढ झाली आहे. त्यामुळं शेतकरी चिंतेत सापडलेले आहेत आणि शेती करावी की नाही करावी असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. आता अनेकांच्या मनात प्रश्न आहे की खताचे दर खरंच वाढले का? तर खताचे दर खरंच वाढलेले आहेत. आपण जो युरिया आहे, ज्याला आपण नत्र म्हणतो, तो 15 ते 20% आपण बाहेर देशातून आयात करतो. त्यानंतर आपण जे पोटॅश आहे, ज्याला आपण पालाश म्हणतो, ते आपण पूर्णतः म्हणजे 100% हे दुसऱ्या देशांकडनं आयात करतो. त्यानंतर जे आपलं फॉस्फेट आहे ते 60 ते 70% सिंगल सुपर फॉस्फेट आपण दुसऱ्या देशातून आयात करतो. आता आंतरराष्ट्रीय पातळीवर भाव वाढलेले आहेत, त्याच्यामुळे देशांतर्गत ही अशा पद्धतीची वाढ झालेली आहे. आपलं सरकार खतांवर सबसिडी देतं का? तर देतं, परंतु आता अशा याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झालेला आहे, सरकार सबसिडी देतंय, दुसरीकडे शेतकऱ्यांचा सरकारवरचा रोष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. कारण की डिझेल महागलं, डिझेल महागल्यामुळे काय झालं, तुमची ट्रॅक्टरची नांगरणीपासून रोटावेटरपासून तर वखरणीपासून सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत. म्हणजे दिवसेंदिवस त्याच्यामध्ये मागच्या वर्षीच्या सीझनच्या तुलनेत या वर्षीचा सीझन हा म्हणजे महागाई वाढत चालली आहे. त्यानंतर मजुरी, जर तुम्ही मजूर शोधायला गेलात तर तुम्हाला मजूर मिळत नाही, त्यामुळे तुमच्यावर प्रेशर येतं आणि म्हणून तुम्ही मजुरी वाढवून देता, त्यामुळे मजुरी वाढलेली आहे तरी सुद्धा मजूर भेटत नाही, ही परिस्थिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना जे काय आमच्या शेतमालाचे भाव आहेत ते शेतमालाचे भाव स्थिर आहेत किंवा ते रिटर्न येत आहेत, ते वाढायला तयार नाही. म्हणजे एकीकडे हे सरकार कर्मचाऱ्यांना, उद्योगपतींचं तर कर्ज माफ करतंय, कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईनुसार त्या ठिकाणी भत्ता किंवा वेतन आयोग दिले जातात, परंतु शेतकऱ्यांच्या शेतमालाला वाढत्या महागाईनुसार त्या ठिकाणी भाव मिळताना दिसत नाही आणि हा भाव मिळू न देण्यासाठी सरकार प्रयत्न करतं, याचं सगळ्यात जास्त वाईट वाटतं. आता हे सगळ्या गोष्टी करत असताना सरकारनं जो काय टॅक्स किंवा सरकार जो खतांवर टॅक्स लावतं तर तो टॅक्स किंवा सरकार तो टॅक्स कमी करावा आणि जी सबसिडी सरकार देतं त्या सबसिडीमध्ये वाढ करावी, जर तुम्हाला या देशातला शेतकरी जगवायचा असेल तर. कारण की शेती हा एक व्यवसाय आहे आणि व्यवसाय म्हणून त्याला जर बघायचं असेल तर बाकी उद्योगपतींचे कर्ज जसे माफ केले जातात तशा पद्धतीचं आमचं पीक कर्ज माफ केलं नाही तर चालेल, परंतु आमच्या खतांवर ज्या सबसिडी आहेत त्या वाढवणं गरजेचे आहेत, तर इथला शेतकरी जगल. म्हणजे एकंदर सगळ्या गोष्टीची म्हणजे आमचे ताडपत्री, सोयाबीन किंवा आमचं जे हार्वेस्टिंगचा जो कुठलाही खर्च असेल तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. खताचे दर कसे कसे वाढले ते तुम्हाला सांगतो. 10-26-26 जे आहे ते 1470ला पूर्वी मिळायचं, ते आता 1700ला मिळतंय. त्यानंतर 24-24-00 जे आहे ते 1550ला मिळायचं ते आता 1700ला झालेलं आहे. त्यानंतर 20-20-0-13 जे आहे तर ते 1250ला मिळायचं ते आता 1450ला झालेलं आहे. आणि जे सुपर फॉस्फेट आहे ते 500 रुपयाला मिळायचं ते आता 600 रुपयाला झालेलं आहे. अशा पद्धतीची खतामध्ये वाढ झालेली आहे. काही लोकांकडे जुना स्टॉक आहे, आता ते लोक मजबुरी म्हणून शेतकऱ्याला तर घ्यावंच लागतं, परंतु जुना स्टॉक सुद्धा नवीन दरामध्येच त्या ठिकाणी विकून शेतकऱ्याचं त्या ठिकाणी हे करणार आहे. कारण की जे काही क्वालिटी कंट्रोलवाले आहेत ते आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीनं काम करतात. फक्त याच्यामध्ये या व्यवस्थेमध्ये शेतकरी हा ओरबाडला जातोय, शेतकरी लुटला जातोय सरकारकडनं, व्यवस्थेकडनं, अधिकाऱ्याकडनं आणि व्यापाऱ्यांकडनं, सगळ्यांकडनं शेतकरी हा फक्त लुटीचं साधन झालेला आहे. आणि हा मोठा शेतकरी समाज स्वतः खूप कष्ट करतोय, परंतु त्याला त्याचा मोबदला मिळत नाही. ही खूप भयानक परिस्थिती आहे. आता ही काही अघोषित मुस्कटदाबी किंवा दडपशाही आपण ज्याला म्हणतो, याला जर रोखायचं असेल तर आपल्याला पर्याय शोधणं गरजेचं आहे. तुम्ही रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय खतांचा वापर वाढवणं गरजेचं आहे. सेंद्रिय हिरवळीचे खतं आपल्या शेतामध्ये निर्माण करणं गरजेचे आहेत. गांडूळ खताचा वापर वाढवणं गरजेचं आहे. त्यानंतर माती परीक्षणाद्वारे आपल्याला जितकं लागतं तितकंच खत वापरणं गरजेचं आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टीला आळा बसेल आणि आपण आपलं जे पिकवणार आहे कच्चा माल मातीच्या भावे पक्का होतसी चौपटीने घ्यावे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगायचे. त्या पद्धतीनं आपण सुद्धा 6 महिन्यातून एकदा नव्हे तर आपण सुद्धा दररोज काहीतरी विकलं पाहिजे, तरच आपली अर्थव्यवस्था स्वतःची शेतकऱ्याची अर्थव्यवस्था व्यवस्थित चालेल. शेतकऱ्याला सुद्धा बदलणं गरजेचं आहे. सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, ते कोणाचंच नसतंय, म्हणून शेतकऱ्याला सुद्धा बदलणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पर्याय शोधणं गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.